हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलला तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे बघा, अशा पद्धतीचा हे Fall आहे. Fall आज कसा साडीला बसवायचा, जसं की कटवर्क border असेल, इथं पहा अशा पद्धतीने कटवर्क जर border असेल तर Fall बसवण्यासाठी आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर आपण कशा पद्धतीने मशीनवर बसवणार आहोत ते पाहणार आहोत. हातशिलाई तर कोणालाही करता येईल, अगदी सहज बसवता येईल, पण मशीनवर आपण जर Fall बसवायचा म्हटलं, हातशिलाईला खूप वेळ लागतो आणि मशीनवर पटकन Fall बसवून होतो. तर कशा पद्धतीने बसवायचा आहे, अशा छान पद्धतीने व्यवस्थित असं कुठेही घोळ वगैरे न पडता अगदी छान असे व्यवस्थित बसून आपला Fall होणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा जेणेकरून तुम्हाला कळेल. तर इथं पहा अशा पद्धतीने इथं ना काय होतं, आपण नेसत्या बाजूने ना किंवा पदराच्या बाजूने, दोन्ही पण बाजूने असं होतं, पण आपल्याला ना वरच्या पदराच्या बाजूने काही नाही करायचं. फक्त इथं नेसती बाजू ती असती ना, नेसता पदर जो असतो ना खालून, तिथं एक साईडने असं खालती असतं, तर ते आपल्याला कट करून टाकायचं एक्स्ट्राचं, आणि मग आपल्याला टिप्पा मारून घ्यायच्यात. आता कसं करते मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून काय होतं सगळ्याच ताईंना व्यवस्थित असं समजून येईल. आता जास्त जास्त फॅशन काय चाललंय की कटवर्क बॉर्डरच्या पार्टीवेअर साड्या आहेत, सो त्याचं फॅशन जास्त चाललेलं आहे. तिथं पहा अशा पद्धतीने आता मी बरोबर करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, कारण ते नेसता पदर आहे ना खाली हे होतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित. आता इथं ना कटवर्क तर border होतीच कटमध्ये, पण त्याला वर्क होतं वरती. जसं की इथं पहा असे स्टोन आहेत, तर ते स्टोन आपल्याला ना सुईच्या आतमध्ये नाही घालायचे, कारण सुई ना कटकन जाते आणि सुई मोडण्याची शक्यता भरपूर असते. वर जेवढी एम्ब्रॉयडरी आहे ना तितक्याच्या आतमध्ये जसं की वरती आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं. आता इथं Fall आहे ना धुवून इस्त्री करून मी परत त्याच पॉकेटमध्ये ठेवलेला होता व्यवस्थित, जसं की त्या कागदामुळे व्यवस्थित असा घडी वगैरे राहते त्याची. तर मग मी आता तुम्ही तर म्हटलं धुवून वगैरे ते दाखवण्यापेक्षा त्याला वेळ बराच जातो, सगळ्यांनाच माहिती असतं की धुवून इस्त्री करून Fall घ्यावा लागतो, किंवा जास्त चांगल्या क्वालिटीचा असेल तर तुम्ही नाही इस्त्री केली, नाही धुतला तरीही चालेल. हे सुरभीचा होता तर ह्याचा सुद्धा कधी धुतला कधी नाही तरी चालतो. सो अशा पद्धतीने तर सुरभीचा फॉलही छान असतो. आणि आता मी काय केले, ह्याला व्यवस्थित असं सगळं माप काढून घेतलेलं आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित माप जोडून घेतले की आपण पाठी खालच्या नेसत्या पदराकडून आपण वरती यायचं आहे, आणि तशा अशा पद्धतीने आपल्याला फक्त नेसत्या पदराकडून आपल्याला 5 इंच सोडून आपल्याला Fall लावायचा आहे. आता इथं मी शिलाईच्याच मशीनवर घेतलेला आहे, कारण आपल्याला टिप मारायची आहे, कारण कटवर्कला आपण पिको नाही करू शकत आणि त्यातली त्यात त्याला स्टोन आहे, वर्क आहे, त्यामुळं अजिबात नाही करू शकत. त्याच्यामुळं आता इथे काय करायचं आपल्याला, जितकी कट work border आहे म्हणजे जितकी कटमध्ये ती डिझाईन आहे ना तितकी आपल्याला सोडून द्यायची आहे, त्याच्यावरती आपल्याला Fall घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं पहा तुम्ही पाहू शकता आणि टिप मारायचे. इथे तुम्ही हातशिलाई पण करू शकता, पण आपल्याला कमीत कमी वेळामध्ये आणि चांगल्या पद्धतीने Fall बसवायचा आहे. हातशिलाईचं काय होतं की कधी ना कधी ती पटकन उसून जाते, थोडं जरी अडकलं कशात तर तसं न होता आपल्याला काय करायचे, टिप मारली तर अगदी बेस्ट आणि छान पद्धतीने Fall बसून जातो आणि अगदी पॅक बसतो, कुठेही निसटणार नाही, काही नाही. सो अशा पद्धतीने आपल्याला अगदी हळूहळू करायचे, कारण मधी मधी स्टोन पण येतात, ते आपल्याला एक दोन स्टोन आपल्याला मध्ये आल्याच्या नंतर ते काढून घ्यायचेत, कारण की सुई जाण्याची शक्यता ना खूप जास्त असते आणि सुई जर कटकून गेली ना तर मशीनसुद्धा खराब होते. आणि आता जास्तीत जास्त आरी वर्क साड्यांचं, आरी वर्क ब्लाऊजचं खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे, पार्टी वेअर झालं का साड्यांचं. त्याच्यामुळं मग काय होतं की मशीनला सुया खूप जातात, तर मग अगदी केअरफुल दमानी व्यवस्थित हळूहळू करायचे आपल्याला, इथं थोडं लक्ष देऊन करायचं, जेणेकरून काय होतं की आपले नुकसानही होणार नाही आणि कस्टमरची साडीही खराब नाही होणार. अशा पद्धतीने आपल्याला हळूहळू करून घ्यायचं. इथं मी हळूहळू एकदम असं स्लोमध्ये करून घ्यायले, जसं हळूहळू टीप मारून घेते व्यवस्थित. खालच्या बाजूने सुद्धा Fall आपला बरोबर आलेला आहे का नाही ते सुद्धा आपल्याला अधूनमधून चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि टीप मारून घ्यायची आहे. आणि खालची जी कटवरची बॉर्डर आहे ना ती व्यवस्थित आपल्याला सोडूनच द्यायची आहे खालून, कारण ते आकार पण ते जसा आहे तसा मिऱ्यांमध्ये व्यवस्थित आला पाहिजे. फॉलने कसा खालून लगेच Fall दिसून येईल, तर त्यामुळं आपल्याला जितकी ह्याच्यामध्ये डिझाईनमध्ये वर्क केलेली ही कट बॉर्डर आहे ना ती आपल्याला खालून सोडून द्यायची, त्याच्यावरतीच आपल्याला Fall बसवायचा आहे. बऱ्याच काही काही टिप्स देत असते मी आपल्या चॅनलमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी सांगत असते. तर व्हिडिओ व्यवस्थित एंडपर्यंत पाहायचा, जेणेकरून काय होईल की तुमच्या लक्षात येईल की छोट्या छोट्या गोष्टी टेलरमध्ये आपल्याला कशा फॉलो करायला पाहिजेत, आपल्या कामामध्ये आपण व्यवस्थित असं काम कसं केलं पाहिजे. इथं पहा अशा पद्धतीने कसा सुंदर असा झालेला आहे. फक्त वर्कची बॉर्डर आपल्याला खाली सोडायची आहे, बाकी सगळं ते आतमध्ये जाणार. जसं की एम्ब्रॉयडरीचे खाली दोरे वगैरे असतात ते आपल्या पायामध्ये गुंततात, तर असा Fall बसवल्याच्या नंतर अजिबात गुंतणार वगैरे नाहीत. फक्त वर्कची बॉर्डर आपल्याला खाली सोडायची आहे अशा पद्धतीने. आता आपण ह्याच्या अगोदर सुद्धा एक फॉलचा व्हिडिओ बनवलेला होता, Fall बसवलेला, जसं की तुम्ही पाहू शकता, तो पण व्हिडिओ पाहिलेला असेल किंवा नसेल तर तुम्ही पहा, मी त्याची पण लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये खाली ह्या व्हिडिओच्या खाली देईल. तर ते सुद्धा आपण साध्या sadila Fall बसवलेला होता, लेस होती sadila तरी पण बसवलेला होता मशीनवर डायरेक्ट पिको करून, तर ते सुद्धा तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता इथं काय करायचं, मी पिकोच्या मशीनवर घेतलेला आहे. जितकी आपली कटवर्कची बॉर्डर होती तिथपर्यंतच आपल्याला शिलाईच्या मशीनवरती टिप मारून घेतलेली आहे आपण खालून फॉलला. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जी आपल्याला इकडची बाजू आपण ती कट केलेली होती ना, व्यवस्थित आपण बॉर्डरच्या बरोबर करून घेतलेली होती ना साडी, तर तिथून तिथून आपल्याला खाली नेसत्या पदरला पिको करायचा आहे, जेणेकरून टिप दिली तर ते व्यवस्थित दिसणार नाही. पिको केला तर अगदी छानही बसेल आणि दिसायलाही छान दिसेल. सो अशा पद्धतीने आता मी पिकोच्या मशीनवर घेतलेला आहे. माझ्याकडं शिलाई मशीन आणि पिकोची मशीन दोन्ही पण आहे, मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल मग मशीनीची तर कमेंट करून सांगा, कारण मी जवळजवळ बरेच वर्ष झाले ह्या मशीनी वापरते, तर खूप छान आहेत माझ्या मशीनी. अगदी कुठेही कसलाही प्रॉब्लेम येत नाही. थोडंफार असेल तर मी फक्त सर्व्हिस करून आणते, बाकी काही नाही. खूप छान आहेत. तर तुम्हाला माहिती हवी असेल तर मी नक्कीच एक एक व्हिडिओ बनवेल पिकोच्या मशीनविषयी आणि शिलाईच्या मशीनविषयी, कारण टेलर काम करायचं म्हटल्यावर आपल्याला ह्या दोन्ही पण मशीनी आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने मग मी टिप मारून घेतलेली आहे कट बॉर्डरला आणि आता पिको करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आता शेवटला इथं काय करायचं आहे, जसं आपण पुढच्या साईडनी जसा फोल्ड केलेला होता ना Fall, तसाच आपल्याला शेवटला सुद्धा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आहे आतमध्ये आणि व्यवस्थित असा पिको करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. अगदी व्हिडिओ पळवलेला नाही आहे, काही नाही आहे. अगदी तुम्ही 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये Fall तुमचा व्यवस्थित बसून होईल, पिको वगैरे करून होईल. पाहू शकता किती पॅक सगळं झालेलं आहे. अगदी छान पद्धतीने प्रोफेशनल पद्धतीने असं पॅक बसलेला आहे Fall. आता आपल्याला एक साईडनी पिको पण करून घ्यायचा आहे. लगेच मी पिको पण करून घेते. आता पिको करताना काय करायचं, इकडे 1.5 इंच किंवा 2 इंच कोपऱ्याला सोडून आपल्याला आतमध्ये घालायचं आहे पिकाच्या दापमध्ये आणि पिको करून घ्यायचा आहे. एक साईडनीच पिको असतो, कारण आता बॉर्डरला डिझाईन आलेले आहे, त्यामुळं एक साईडनी पिको असतो शक्यतो जास्त साड्यांना. अशा पद्धतीने आता मी पिको करून घेते आहे. तो पिको पण कशा पद्धतीने केला पाहिजे, पिको जसं की फॉलला अजून आपण जे मशनीच्या आय बनवतो ह्याचे दोऱ्याचे हे बटन लावण्यासाठी, ते सुद्धा पिकोच्या मशीनवर होतं. बरंच काही काम होतं पिकोच्या मशीनवरती, त्यामुळं पिकोची मशीनसुद्धा पाहिजेच आहे. जर तुमचं टेलरचं काम करण्याची इच्छा असेल तर सगळ्याच आपल्या मशीनी आपल्याकडं पाहिजेत. सो अशा पद्धतीने तर पहा आता मी साईडलासुद्धा पिको करून घेतलेला आहे. आणि आता इथं आहे ना अशा पद्धतीने आपल्याला ठेवून आहे ना इथं हातशिलाई करायची आहे. पण इथं ना आता मशीनवर खूप सटकतं, मशीनवर आपण हातशिलाई करू नाही शकत, कारण आपल्याला खालीच Fall घ्यावा लागेल. आता मी इथं पाट घेतलेला आहे, जसं आपण आता इथं मी पाटावर व्यवस्थित ठेवून आहे ना व्यवस्थित हातशिलाई करून घेणार आहे, जेणेकरून कुठे फुगा वगैरे येणार नाही ना, अगदी परफेक्ट असं बसेल अशा पद्धतीने. आता इथं मी दोरा घेतलेला आहे. सुई ना आपल्याला एकदम छोटी घ्यायची आहे हातशिलाई करण्यासाठी, कारण वरती मोठी सुई जर घेतली तर वरती टाके वगैरे व्यवस्थित दिसतात, दोरा दिसतो. तर आपल्याला अगदी छोटे छोटे टाके घेण्यासाठी छोटी हातशिलाईची सुई लागते, तर त्याच्यासाठी तर इथं डबल फोल्ड मी दोरावरून घेतलेला आहे, कारण डबल फोल्ड घेतला तर हातशिलाई कुठेही उसवण्याची वगैरे शक्यता नाही. खूप छान पद्धतीने आपली हातशिलाई होते आणि याची स्ट्रॉंग होते, जेणेकरून तुटणार नाही दोरा. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी हातरून घेते व्यवस्थित, कुठेही आपलं फुगा वगैरे पडणार नाही. असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जसं की आपण हाताने थोडंसं ओढून घ्यायचं आहे, मग Fall बसवायचं आहे आपल्याला, कारण आपण अगोदरच हे केलेलं असते फॉलला, त्यामुळे कुठेही गोळा वगैरे नाही न होणार. फक्त आपल्याला व्यवस्थित हातशिलाई करायची आहे. खाली हा दोऱ्याला आपल्याला गाठण मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर ह्याच्या अगोदर साडीचा व्हिडिओ मी टाकलेला होता, तो सुद्धा पहा तुम्ही, आणि जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि अजूनही तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल किंवा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया. असेच नवनवीन आयडियाज आणि व्हिडिओज मी जसं फॉलो करते, जसं की मी जसं काम करते तसंच तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण तुम्हाला सुद्धा समजावं की कशा पद्धतीने आपण टेलरचं काम करू शकतो. तर त्यासाठीच मी तुम्हाला ते दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक येणारा व्हिडिओ मिळेल आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने काम करू शकता, चार पैसे कमवू शकता. तर मी एक डिटेल व्हिडिओसुद्धा बनवेल की शिलाईचं काम कशा पद्धतीने करायचं आहे. आता इथून पुढं आपल्याला डेली व्लॉग कसे म्हणजे डेली व्हिडिओ येणार आहेत की बऱ्याच वेगवेगळ्या आयडिया पण मी देणार आहे. जसं की प्रत्येक गोष्टी आपल्याला प्रोफेशनल पद्धतीने व्यवस्थित अशा करता आल्या पाहिजेत, तर अशा पद्धतीने आयडियाज मी तुम्हाला देत राहील, टिप्स देत राहील. तर प्लीज तुम्ही आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून प्रत्येक गोष्टी तुम्हाला समजतील. तर इथं पहा अशा पद्धतीने मी हातशिलाई करून घेतलेले आहे. आता इथं हातशिलाई करताना काय करायचं, आपण जितके आपण 5-6 5-6 टाके घेतल्याच्यानंतर आपल्याला एक गाठण द्यायची असते. तर एकदा वळून घ्यायचं आणि त्याच्या आतमधून आपल्याला सुई काढायची आणि गाठण देऊन घ्यायची. तो अशा पद्धतीने आणि कोपऱ्या कोपऱ्याला सुद्धा तशीच गाठण द्यायची. तुम्ही पाहू शकता मी दिलेली होती, आता लक्षात नाही राहिलं बोलता बोलता तुमच्या. तर इथं पहा अशा पद्धतीने पाहू शकता, वरी कुठेही घोळ वगैरे नाही आहे, काही नाही, फक्त अगदी एकदम परफेक्ट अशा पद्धतीने बसून गेलेला आहे Fall. तर अशाच पद्धतीने मी थोडासा अजून तुम्हाला हातशिलाई करून दाखवते आणि मग बाकीची कंटिन्यू व्यवस्थित पटपटा करून घेते. मी खूप पटापटा करते, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी स्लोमध्ये करते, कारण तुमच्या पण लक्षामध्ये यावं. पटापटा केलं तर व्हिडिओ पळून काही उपयोग नाही किंवा पटापटा करून काही उपयोग नाही. तुम्हाला काही काही गोष्टी त्यातल्या समजून आल्या पाहिजे व्यवस्थित, त्यासाठी. तर इथं पहा अशा पद्धतीने आता माझं पूर्ण हातशिलाई मी फटाफट करून घेते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं ओढून घ्यायचं आहे Fall, जेणेकरून काय होतं की खाली घोळ वगैरे येणार नाही. अशा पद्धतीने थोडा थोडा प्रेस करून घ्यायचा, थोडा थोडा अशा पद्धतीने. आणि प्रेस केल्याच्या नंतर परत हातशिलाई करायची आपल्याला, व्यवस्थित हातशिलाई करून घ्यायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी पूर्ण हातशिलाई करून घेते पटकन आणि मग तुम्हाला दाखवते परत एकदा. तर अशा पद्धतीने आता परत एकदा हातशिलाई व्यवस्थित करून घेते. सगळीच हातशिलाई माझी करून झालेली आहे. आणि इथं पहा मी तुम्हाला अगदी परत एकदा दाखवते. तुम्ही पाहू शकता कुठेही घोळ नाही, काही नाही, वरती जास्त टाके वगैरे दिसून पण येणार नाही, अगदी थोडे थोडे असतात. इथं पहा पूर्ण एकदम बरोबर आलेला आहे. फक्त कटवरची बॉर्डर जी असते ती आपली बरोबर खाली गेलेली आहे. मागून वरतून आणि खालतून मी दोन्ही पण साईडनी तुम्हाला दाखवलेला आहे. अगदी छान पद्धतीने Fall बसून झालेला आहे. आणि जर तुम्हाला अजून दुसरे व्हिडिओ पाहायचे असेल तर मी ती सुद्धा लिंक देईल, ती सुद्धा तुम्ही साध्या पद्धतीने Fall कसा बसवायचा अगदी मशीनवरतीच मी Fall बसवून घेते, फक्त वरती हात शिलाई करते. सो अशा पद्धतीने जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.